Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज खरं तर व्हिडिओला उशीर होण्याचं कारण म्हणजे काल रात्री आपण व्हिडिओ शूट केला नाही. एक पुण्याच्या ताई आहेत, त्यांनी 4-5 ड्रेस आणले होते शिवायला आणि अर्जंट त्यांनी शिवून मागितले, त्याच्यामुळे ब्लाऊजला हात लागला नाही. मी ब्लाऊज कटिंगचाच व्हिडिओ आज बनवणार होतो, पण रात्री काम उशिरा ड्रेसचा चालू असल्यामुळं मला वेळ भेटला नाही. असं नाही होणार की मी तुम्हाला काही व्हिडिओ टाकणार नाही किंवा काही ना काही नवीन शिकवण्याचा माझा प्रयत्न असतो, तुम्हाला माहिती आहे, आणि मी आज शिकवणार आहे. तर आज विषय खूप महत्वाचा असा आहे की ज्या पण ताई जेवढ्या ताई फक्त ब्लाऊज शिवतात त्यांनी खास करून ऐका, ज्या फक्त ब्लाऊजच शिवतात, बाकी कुठलंच टेलर काम करत नाहीये आणि त्यांना असं वाटतं की त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे का, त्यांनी एक लक्षात घ्या, इथून पुढे आपल्याला ब्लाऊजच नाही, आपल्याला इथून पुढे ड्रेस सुद्धा शिवायचे, कारण आपल्या इकडे जेवढे ब्लाऊज शिवतात तेवढे ड्रेसला पण महत्व आहे, जेवढे ड्रेस पण चालतात. पण असं काही नाही की ड्रेस अवघड नाहीये. मी हे फॅशन डिझायनिंग किंवा हे गणित जे आहे कटिंगचं हे साईडला ठेवून तुमच्यासाठी एकदम सोप्या मेथडमध्ये, सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला टॉपची कटिंग आणि सलवार असेल, सिगार पॅन्ट असेल, ह्या गोष्टी शिकवणार आहे. तर काल ड्रेस बनवला, त्याच्यात त्या ताईच्या 4 ते 5 सिगार पॅन्ट होत्या. तुम्हाला मी फक्त 3 मापामध्ये प्रॉपर सिगार पॅन्ट कशी कटिंग करायची आणि कशी शिवायची फक्त 10 मिनिटात शिकवणार आहे. आणि तुम्ही एक लक्षात घ्या, जरी तुम्हाला येत नसेल, तुम्ही मी सांगतो ते मेजरमेंट घ्या, कस्टमरचं तेवढं मेजरमेंट घ्या, किंवा तुमच्या घरात ताई असेल, दीदी असेल, कोणी असेल, त्यांचं माप घ्या आणि त्यांना एक सिगार पॅन्ट शिवा. एकदम सोप्या पद्धतीमध्ये, तुम्हाला अजिबात उलट ब्लाऊज पेक्षा तुम्हाला असं वाटतं खूप सोपी आहे. तर तुम्ही एक लक्ष देऊन आहात, मी फक्त तुम्हाला 3 मापामध्ये आज सिगार पॅन्ट कटिंग करून दाखवतो आणि शिवून दाखवतो. जी माझी फॅमिली, युट्यूब फॅमिली म्हणजे ताई आहेत सगळ्या, ज्या घरगुती काम करतात त्यांना येत नाही, त्यांच्यासाठी मी जी पद्धत दाखवतोय ती अजूनपर्यंत तुम्हाला कोणी दाखवली नसेल. आपल्याला जी सिगार पॅन्ट शिवताना उंची आहे बघा, उंची यायची गोट्याच्या वरती थोडंसं माप घ्यायचंय, 35.5 उंची आहे आणि सीटचं माप आहे 38 इंच आणि बॉटम 13 इंच, एवढे तीनच माप घ्यायचे. हे माप घेणं एकदम सोपं आहे. सीटचं माप आपण रेग्युलर घेतो तसं घ्यायचं सीटचं माप सरळ. आणि याच्यामध्ये एकदम फिटिंग ब्लाऊज सारखं काही नसतं, थोडंफार इकडे तिकडे झालं तर चालतं. 35.5 उंची आहे आणि बॉटम 13 आहे. उंची जरी कमी जास्त झाली तर आपल्याला ती नंतर कट करून कमी जास्त करता येते, त्यामुळे गोट्याच्या वरतीच आपण उंची ठेवायची. तर मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपल्याला सिगार पॅन्ट बनवायची ती. आपल्याला काय करायचं आता, खालच्या बाजूला फक्त एक 1.25 इंच बॉटमसाठी घ्यायचंय, एक 1.25 इंच बॉटमसाठी घ्यायचंय. आणि घडी कशी टाकायची तर सरळ घडी टाकायची, ही ओपन टाकायची, याला काही बंद घडी वगैरे टाकायची नसती. एक साईड घ्यायची, ज्या साईडनी किनारी आहे ती साईड सरळ ठेवून घ्यायची, कपडा सरळ आथरून घ्यायचा असा. तर हा बॉटम आहे. आपण काय केलं, खाली 1.25 इंच 1.5 इंच बॉटमची एक मार्किंग करून घेतली. त्यानंतर सरळ सरळ आपल्याला त्या लाईनीपासून पुढे वरती 35.5 इंच उंची आहे, तर आपल्याला इथे 35.5 इंच घ्यायची. किती घ्यायची? 35.5 इंच. 35.5 इंचावरती आपल्याला अशी सरळ मार्किंग करून घ्यायची. ही आपली उंची झाली. खाली बॉटम पट्टी सोडली 1.25 इंच, त्यानंतर फक्त उंची मोजायची. आता काय करायचं आपल्याला, आपलं सीटचं माप 38 इंच आहे. जसं ब्लाऊजला आपण चौथा भाग घेतो, सीट आहे आपलं, सीटचा चौथा भाग किती आहे, 38 इंच सीट आहे ना, तर सीटचा चौथा भाग 38 सीट आहे, सीटचा चौथा भाग 9.5 इंच आला. 9.5 नंतर आपल्याला 1 इंच त्याच्यामध्ये लुजिंग घ्यायचं, 1 इंच म्हणजे आपण इथं 10.5 घेतलं, 10.5 वरती आपण मार्किंग केली. त्यानंतर सीटचा चौथा भाग, सीटचा चौथा भाग किती आहे, 9.5, 9.5 खाली घ्यायचंय. हा जो सीटचा उतार आहे तो कसा घ्यायचा ते बघा. 9.5 वरती आपण मार्किंग केली सीटच्या चौथ्या भागावरती आणि तिथून पुढे आपल्याला 2.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचंय, सीटचा चौथा भाग प्लस 2.5 इंच. यानंतर आपल्याला ही लाईन सरळ करून घ्यायची आणि त्यानंतर ही जी मार्किंग टाकली होती आपण सीटचा चौथा भाग प्लस 1 इंच म्हणजे 10.5 इंच, तीच लाईन इथं टाकून ही लाईन अशी सरळ करून घ्या, ही लाईन सरळ करून घ्या. त्यानंतर ह्या लाईन पासून पुढे 2.5 इंच घ्या आणि इथं असा शेप द्या, सीटचा शेप द्यायचा आपल्याला. त्यानंतर काय करायचं आपल्याला, बॉटम कसा टाकायचा बघा, बॉटमचा सेंटर कसा काढायचा, तर ह्या लाईन पासून जे आपण 2.5 इंच वाढवले पुढे, ह्या लाईन पासून तर इथपर्यंत शेवटपर्यंत ही जी इकडची लाईन आहे इथपर्यंत 13 इंच आहे, तर 13च्या निम्म किती, 6.5, 6.5 वरती मार्किंग करा, म्हणजे इथं किती आलं, 6.5 इंच. तर खालच्या बाजूला तुम्ही इथं 6.5 वरती एक मार्किंग करा आणि मार्किंग केल्याच्या नंतर आपला बॉटम किती आहे, 13 इंच आहे. बॉटमच्या निम्म 6.5, तर 6.5 बरोबर सेंटरला घ्यायचंय म्हणजे 3.5, 3.5 वरती इथं ठेवून बरोबर सेंटरला बॉटम घ्यायचा आहे असा, म्हणजे 6.5 इंच बरोबर ही मार्किंग आपण सेंटरसाठी केली, जी वरची मार्किंग आहे त्या लाईन नुसार आपण मार्किंग करून घेतली. तर आता आपल्याला काय करायचंय, अशी शेप मध्ये स्केल असेल ती स्केल घ्या तुम्ही, स्केल नसले तरी तुम्ही हाताने शेप दिला तरी जमेल, पण स्केल जर असेल तर खूप छान प्रकारे त्याला परफेक्ट शेप येतो पॅन्टला. त्यानंतर काय करायचं आपल्याला, हा जो पॉइंट आहे ह्या पॉइंट वरून इथे आपल्याला असं जोडून घ्यायचंय आणि हे सुद्धा ही जी मार्किंग आहे इथून हा जो बॉटम आहे तो अशा प्रकारे जोडून घ्यायचा. सीटचा चौथा भाग प्लस 1 इंच कमरेसाठी घ्यायचंय, सीटचा चौथा भाग प्लस 2.5 इंच सीट उतार द्यायचा आहे. ही लाईन सरळ करून घेतल्यानंतर इथून पुढे 2.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचंय आणि या 2 इंच सेंटर घेऊन आपल्याला बॉटम काढायचंय आणि बॉटमचे आपल्याला निम्म घ्यायचंय आणि अशा प्रकारे आपल्याला मार्किंग करून घ्यायची. एकदम सोपी पद्धत. आणि ही जी मार्किंग आहे त्या मार्किंगवरच कापायचं, याला मार्जिन वगैरे कापायचं नसतं. जिथं आपण लाईन मारली याची मार्किंग जी केली चॉकनी त्या लाईनवरतीच आपल्याला कापायचंय. हे बघा, ही झाली आपली फ्रंट साईड. आता बॅक साईड कशी काढायची लगेच तुम्हाला दाखवतो मी. आता बघा, ही जी आपण कटिंग केली होती त्याची दुसरी बाजू आहे कपड्याची उरलेली, ही फ्रंट साईड अशी ठेवून घ्यायची बरोबर. हे बघा, ह्या साईडने बघा तुम्ही, आपण असं इथं बरोबर ठेवून घेतले फ्रंट साईड. त्यानंतर काय करायचं आपल्याला, ही जी मधली लाईन आहे ही थोडीशी पुढे सरळ घ्यायची अशी, आणि जसं फ्रंट साईडला तसंच बॅक साईडला पुन्हा 2.5 इंच वाढवायचं आपल्याला. इथे 2.5 इंच वाढवायचं आणि हे जे 2.5 इंच आहे हे पुढे असं 2.5 इंच सरळ करून आपल्याला इथे असा शेप द्यायचा आहे. म्हणजे ही जी बाजू आहे ही सरळ आपल्याला 2.5 इंच पुढे वाढवायची. त्यानंतर इथून काय करायचं आपल्याला 2-2 इंच बॉटम पर्यंत वाढवायचे. हे आपलं लुझिंग असणार आहे पॅन्ट मधलं, ही अशी मार्किंग करून घ्यायची सरळ. त्यानंतर काय करायचं, ही जी लाईन आहे सरळ करून घ्यायची आणि इथून वरती आपल्याला 2 इंच वाढवायचं, पण इथे कपडा कमी म्हणून मी 1.5 इंच वाढवतो. 1.5 इंच वाढवलं. त्यानंतर हे जो कोपरा आहे हा सरळ ह्या कोपऱ्यावरती आणून जोडायचा आहे अशा प्रकारे. ही बॅक साईडची पाठीमागची बाजू मोठी का असते, कारण पाठीमागून इथे कधी पण लुझिंग ठेवायचं असं वर एक्स्ट्रा, तर ही ते आपल्याला पाठीमागची बाजू वरच्या साईडला अशी क्रॉसमध्ये वाढवायची. एकदम सोपी पद्धत आहे, काही याच्यात घाबरण्यास असं काही नाहीये की सिगार पॅन्ट तुम्हाला शिवता येणार नाही. इथे आपण याच्यामध्ये 2.5 इंच लुझिंग ठेवलं, त्याच्यामुळे जरी तुमच्याकडनं अर्धा इंच माप इकडे तिकडे झालं तर काही फरक पडत नाही. उरलेला कपडा आहे आपला. आपली पॅन्ट कटिंग करून झालेली आहे बघा, एकदम सिंपल. आता ही शिवायची कशी हे तुम्हाला मी दाखवतो एकदम सोप्या पद्धतीत.
मी माप कटिंग करते.
हे बघा, हे आपण आता काय करायचंय, ही फ्रंट साईड आणि बॅक साईड, हा जो उतार आहे आपण सीटचा, हा इथे आपल्याला दोन्हीला पण टिप मारून घ्यायची. एकदम सिंपल, सरळ आणि सोपी पद्धत. हे आपण फ्रंट साईडचा उतार टिप मारून घेतली आणि ही बॅक साईड आहे, बॅक साईडच्या पण उताराला आपण टिप मारून घेतली. तर आपण आहे तसं बॅक साईड फ्रंट साईड आपण तशी कटिंग केली. हे बघा, ही बॅक साईड आहे, हा जो उतार याला टिप मारून घेतली आणि फ्रंट साईड आहे, फ्रंट साईडचे दोन्ही पार्ट असे बरोबर जसे आपण कटिंग केले त्याला टिप मारून घेतो. त्यानंतर काय करायचं, हे आपलं फ्रंट साईड आहे ना, हे असं ओपन करून घ्यायचं. हे आपलं फ्रंट साईड आता असं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती बॅक साईड ठेवायची. ही फ्रंट साईड आहे, याच्यावरती बॅक साईड ठेवून साईड जोडून घ्यायची. 10 मिनिटाचं काम आहे सिगार पॅन्ट शिवणं. हे आपण झाली साईड जोडून, आता दुसऱ्या बाजूची साईड जोडून घ्यायची. त्यानंतर आपल्याला मधला जो भाग आहे पॅन्टचा तो जोडून घ्यायचा आहे. हे आपले मधली बाजू जोडून झाली.
वरती चल नाही, मी काम करते, जा ना.
त्यानंतर आपल्याला बॉटम मारून घ्यायचा.
अशा प्रकारे आपल्याला बॉटम फोल्ड करून घ्यायचं आहे. बॉटम फोल्ड झाल्याच्या नंतर आपल्याला इथे कमरेला बेल्ट लावायचा आहे. त्यासाठी काय करायचं, आपल्याला उरलेला कपडा आहे त्याच्यातून आपल्याला 3 इंचाचा जेवढं आपलं कमरेचं मेजरमेंट आहे, इथे जितकं आपलं मेजरमेंट आहे, समजा हे 22 इंच आहे तर आपल्याला 22 इंचाचा 3 इंचाचा आपल्याला असं इथं याला एक बेल्ट जोडून घ्यायचा आहे. बेल्ट जोडताना काय करायचं, बेल्ट काढायचा आपल्याला आणि तो थोडंसं मार्जिन सोडून जोडून घ्यायचा आहे. इथे जॉईंट आहे, आता इथपर्यंत आणून बरोबर आपल्याला दोन्ही एकसारखं करायचं आहे. उरलेला मार्जिन कापून टाकायचं आहे आणि हे दोन्ही सोबत जोडून घ्यायचे असे. अशा प्रकारे हे दोन्ही सोबत जोडल्याच्या नंतर आता याच्यात आपल्याला बेल्ट इलास्टिक घालायचे. 32 इंच कंबर आहे तर आपण त्याच्यामध्ये टोटल 6 इंच कमी घ्यायचं, म्हणजे 3 इंच कमी घ्यायचं. याचं कमरेच्या मापापेक्षा टोटल 6 इंच कमी इलास्टिक घ्यायचे. आपलं 32 आहे तर आपण 26 घेतलं, 26 27 28 29 30 31 32, आपण 26 इंच इलास्टिक घेतलेलं आहे. आणि ह्या इलास्टिक असं जोडून घ्यायचं आपल्याला. असं इलास्टिक घेतलं, कमरेपेक्षा 6 इंच कमी घ्यायचं करून जोडून घ्यायचं आणि असं ठेवून आपल्याला टीप मारून घ्यायची. टीप मारताना हे व्यवस्थित इलास्टिक टीपमध्ये गुंतलं नाही पाहिजे अशा हिशोबाने मारायचं. तू प्रयत्न केला तरी एकदम इझी मध्ये येईल. तर अशा प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत टीप मारून घ्यायची आपल्याला. इलास्टिक वरती आली नाही पाहिजे. जी पहिली टीप मारणार आहे आपण ती इलास्टिक आली नाही पाहिजे. असं साईडला इकडे ओढायचं म्हणजे इलास्टिक आपलं बाहेर येईल आणि आपल्याला इथं आणि जर तुम्हाला टॉपची पण कटिंग हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, नाही तर मग आपण रेग्युलर जे ब्लाऊजचं कटिंग आहे ते चालूच आहे आपलं. सिंपल पद्धतीत आपण इलास्टिक लावून घेतलेले. आता काय करायचं, हे सगळं व्यवस्थित सारखं करून घेतलं की आपल्याला याला एक 5 नंबर टीप मारून घ्यायची मधोमध. अशा प्रकारे आपल्याला इलास्टिक लावून घ्यायचंय. झाली आपली सिगार पॅंट.
आपण इस्त्री मारून घेऊया. इस्त्री मारून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे ती पॅन्ट झालेली आहे आपली. ही बघा, आपली सिगार पॅन्ट तयार झालेली शिवून. तर अशा प्रकारे तुम्ही सिगार पॅन्ट शिवू शकता. हे बघा, आपण इलेस्टिक लावलेलं आहे कमरेला आणि तुम्ही बघू शकता कॉटनमध्ये एकदम सिंपलमध्ये आणि घातल्याच्या नंतर एकदम छान दिसते, सुंदर दिसते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर तुम्हाला टॉपची कटिंग हवी असेल तर मला लगेच कमेंट करा. मी उद्या टॉपची कटिंग करून तुम्हाला शिकवेल. कुर्ता किंवा टॉप आहे, लॉंग कुर्ती किंवा टॉप, त्याची कटिंग जर हवी असेल तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ते पण शिकू. असं नाही की मी कोणाचे कमेंट वाचत नाही, सगळ्या कमेंट वाचलेले आहे, पण एकटा माणूस काय करणार, काय काय करणार असं आहे. प्रॉब्लेम असा आहे की मी कुणाची कमेंट ऐकाय, कुणाच्या कमेंटवरती काम करू का दुकानाचं काम करू असं होतंय. त्यासाठी थोडासा वेळ द्या. आपण कोणतरी कामाला वर्कर शोधतोय, लवकरच एखादा वर्कर वाढवणार आहे आपण. नंतर मग मला भरपूर वेळ असणार आहे तुम्हाला शिकवण्यासाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.